शिवाजी महाराजांचं चरित्र चालू होतं 1630 आणि शिवाजी महाराजांचं चरित्र 1680 एवढ्याच उपलब्ध आहेत. पण एक लक्षात घ्या, त्यातही पूर्ण इतिहास आपल्याकडे उपलब्ध नाही. इतिहास अभ्यासक म्हणून जबाबदारीचं वाक्य तुम्हाला बोलतोय, कारण खरं पाहता शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा जर लेखाजोखा पाहिला सर, तर लहानपणीची 16 वर्ष त्यांचं बालपणाचे जातील, 16 वर्ष प्रत्येक मुलाकडे असतात, ती लहानपणीची 16 वर्ष आणि त्यानंतर शिवाजी महाराजांचा जो संघर्षमय कालावधी झालेला आहे, त्या कालावधीमध्ये त्यांनी ज्या काय लढाया केलेल्या आहेत तो पूर्णपणे 7-7.5 वर्षाचा कालावधी आपल्याला सापडतो. असा एकंदरीत इतिहास बघितला तर 16 आणि 8 आपण पकडू, 24 वर्षाचा इतिहास फक्त तुम्हाला सापडतो. मग उरलेला 26 वर्षाचा इतिहास गेला कुठे? मग त्या 26 वर्षात शिवाजी महाराजांनी काय केलं? तर शिवाजी महाराजांनी 26 वर्षामध्ये समाजकारण केलं, दुर्गकारण केलं, आज अर्थकारण केले. आज सैनिकी लोकांना किंवा चारी आघाड्यांवर जे काम केलं जातं, म्हणलं जातं की पहिलं आज माझ्या मातृभूमीला स्वातंत्र्य मिळवून देणे, आज स्त्रीला एक सन्मान मिळवून देणे, शेतकऱ्यांना अभिमानाने जगता यावं ह्याच्यासाठी काम करणे आणि माझ्या राज्याचं संरक्षण करण्यासाठी आज माझी जी शक्ती आहे ती शक्ती मला जास्तीत जास्त वाढवणे, त्याच्यामध्ये घोडदळ पायदळ हे सगळ्या गोष्टी असतील हे वाढवणे, आणि ह्याला सगळ्यांना सपोर्टिंग जे लागतं ते असतं अर्थकारण, म्हणजे व्यापारी बंधू. व्यापारी बंधूंसाठी शिवाजी महाराजांनी खूप साऱ्या सुविधा, खूप साऱ्या हे करून ठेवलेल्या आहेत, अनेक सुविधा त्यांना दिलेल्या आहेत. का? कारण सावकार हा राज्याची शान, हे शिवाजी महाराजांचे शब्द आहेत. सावकार म्हणजे आजकालचे सावकार नाही, साहूकार म्हणजे व्यापारी. कारण त्यातनं आपल्याला अर्थकारण मिळत असतं. त्या अर्थकारण मिळवताना शिवाजी महाराजांनी आज शिवभारतात एक सुंदर ओवी आहे त्याच्यामध्ये की कुलम शीलम वयो विद्या पौरुषोत्तम सत्यवादित्व गुणनताच्च गांभीर्य अर्थ देव प्रजाहितम. कुल, शील, वय, विद्या, पौरुषत्व, सत्यवादित्व, गुणत्व, गांभीर्यत्व हे केवळ पैशातून प्राप्त होत असते. ज्याला मोठं राज्य निर्माण करायचंय त्याला प्रचंड सैन्यबळाची गरज असते, ज्याला प्रचंड सैन्यबळाची गरज असते त्याला प्रचंड द्रव्यबळाची गरज असते. जो माणूस द्रव्यहीन असतो त्याचं समाजात फारसं महत्व देत नाहीत, तो आपल्या देव देश धर्माचं रक्षण करण्यासाठी दुबळा ठरतो. त्यामुळे तद्वत ज्याप्रमाणे पृथ्वीराजाने पृथ्वी पिळून दूध काढले, तद्वत हा शिवाजी राजा सर्व प्रांतातील पैसा काढून आज स्वराज्यामध्ये आणेल आणि ह्या स्वराज्याचं सुराज्य निर्माण करेल. त्यावेळी शिवाजी महाराजांचं महत्व आपल्याला समजतं की अर्थकारण किती महत्वाचं असतं.
कुठल्याही गोष्टीमध्ये. पण शिवाजी महाराजांच्याकडनं एक मी माझ्याकडनं मी काय क्वालिटी घेतली ते मी तुम्हाला सांगतो इथे, की शिवाजी महाराजांचा जन्म ज्या वेळेस झाला ती भूमी किती, त्यावेळेची परिस्थिती किती जबरदस्त होती की असं म्हणलं जातं की जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा वो भारत देश है मेरा. आमच्या ह्या देशावर आज एवढी जबरदस्त संपत्ती आमच्या देशाकडे होती, एवढं ऐश्वर आमच्या देशाकडे होतं की आज अनेक राजे रजवाडे जे बाहेरच्या देशातले होते ते ही भारतावर राज्य करायला येत होते किंवा भारतावर आक्रमण करायला येत होते, कारण आपला देश सक्षम होता. इथले योग, इथलं शास्त्र, इथले पुराण, इथली संपत्ती, इथलं सोनं, इथली खनिज, इथली जंगल संपत्ती, ह्या सगळ्यांनी भारत देश जबरदस्त एक हे झालेला होता, सक्षम झालेला होता. आणि ते लुटण्यासाठी आज अरबस्तानवरनं जी लहर आल्या आपल्या इकडे आणि त्यांनी जो जबरदस्त हैदास केलेला आहे, मांडलेला आहे, त्यांनी सुरुवात काय केली असेल एक लक्षात घ्या. जे अभ्यासक आहेत किंवा जे प्रथम शिवाजी महाराजांना जर समजून घेण्याचा प्रयत्न करतात तर हे लक्षात घ्या. काही लोक म्हणतात शिवाजी महाराजांना आपल्या देशावर जी आक्रमण झाली ही फक्त आर्थिक आक्रमण होती. साफ चूक आहे हो. ज्याला इतिहासाचा अभ्यास करायचं लक्षात येतं, ही आर्थिक आक्रमण लुटण्यासाठी झाली का तर झालीच, पण ही नुसती आर्थिक नव्हती, ही भौगोलिक आक्रमण झाली. ते इथं आले आर्थिक असती का त्यांनी इथं लुटून त्यांच्या देशात परत जायला होतं, गेले नाहीत, इथंच थांबले. इथली भौगोलिक सगळं आपल्या अंडर त्यांनी ठेवलेले, अख्खी भूमी त्यांनी पादाक्रांत केलेली आहे. त्याच्यानंतर ती नुसती भौगोलिक होती का? बिलकुल नाही, ती राजकीय होती. राजकीय कशी की जिथं जिथं हिंदूंची सिंहासनं होती ती सिंहासनं नेस्तनाबूत करण्यात आलेली आहेत. त्यांनी आमचं इंद्रप्रस्थ फोडलं म्हणजे दिल्ली ताब्यात घेतली. त्यानंतर आमचं वारंगळ राजस्थान ताब्यात घेतलेले. त्यानंतर आमचं विजयनगरचं साम्राज्य कर्नाटकमधलं संपून टाकलंय आणि आपली मराठ्यांची राजधानी देवगिरी जन्म बघितलं जातं तीही ताब्यात घेतलेली आहे. अख्ख्या हिंदुस्थानमध्ये हिंदूंचा एकही राजा त्यांनी ठेवलेला नाही. ही झाली राजकीय गोष्ट. आणि नुसतं राजकीय का हो? बिलकुल नाही. ह्याला इथं धार्मिकतेचा त्यांनी आधार दिला. धार्मिक आमचंच सगळीकडे वर्चस्व झालं पाहिजे, तुमचे धार्मिक जे गोष्टी असतील देवळांचा विध्वंस झाला पाहिजे, तुमच्या शिवपिंडी आमच्या पायाखाली असल्या पाहिजे, आमच्या धर्मस्थळांची तिथे जास्तीत जास्त उपासना झाली पाहिजे. मी एका धर्माबद्दल बोलत नाहीये, त्यामध्ये इस्लामिक आक्रमण असतील, पोर्तुगीज असतील, डच असतील, इंग्रज असतील, सर्वांनीच हे केलेले. आपण कुठल्या तरी एका जातीला, विशिष्ट जातीला टार्गेट करतो आणि त्यांच्या विरुद्ध आपण लढायला जातो, बिलकुल नाही. त्यावेळेस फक्त मोगल किंवा आदिलशाही कुतुबशाही नव्हती, त्यावेळेस सगळे डच, इंग्रज, पोर्तुगीज सगळ्यांनीच भारताचे लचके तोडायला सुरुवात केली होती. आणि ह्या परिस्थितीत नुसतं धार्मिकही नाही हो, त्यानंतर ही सांस्कृतिक आक्रमण चालू झाली. जिथं जिथं तुमचे मराठ्यांचे हिंदू धर्माचे सण चालू व्हायचे, सण सुद्धा असायचे, ते सणसुद्धा त्यांनी बंद पाडलेत. औरंगजेबाचा तर फरमान आहे, अरे तुमचे जर तुम्हाला सणसूद साजरे करायचे असेल ना तर आमच्या शहराच्या बाहेर जायचं. याचं शहर भारतात आला हा आणि आपल्याला सांगतो आमच्या शहराच्या बाहेर तुमचे सणसूद साजरे करा. तुमच्या टाळ मृदुंगाचा त्रास आम्हाला होतो, तुमचे अभंग इथं म्हणायचे नाहीयेत, देवळांची निर्मिती तुम्ही करायची नाहीयेत. हे फरमान आहेत, हे सत्य जाणून घ्या. आणि ह्या माध्यमातून लक्षात घ्या, ही धार्मिक नाही सांस्कृतिकही झाली आणि त्याच्यामुळे ती आक्रमण मानसिकवर बदलली. मानसिक का झाली? अहो उत्तर भारतामध्ये 650 वर्षाच्या आज आपल्याला बघितलं तर दासत्व आहे आणि त्याच्यानंतर 300 वर्ष खाली दक्षिण भारत म्हणजे महाराष्ट्र 300 वर्ष, उत्तर भारतात 650 वर्ष आणि महाराष्ट्रामध्ये 300 वर्षाची अमावस्या आहे आपल्यावर. 300 वर्ष विचार करा तुम्ही, आज 14-14 पिढ्या आज आपल्या पारतंत्र्यात आहेत. 14 पिढ्या म्हणजे तुमचे वडील, तुमच्या वडिलांचे वडील, तुमच्या वडिलांचे आजोबा, आजोबा, खापर पंजोबा, पिढ्याने पिढ्या 14 वर्ष तुम्ही पारतंत्र्यात आहात, गुलाम म्हणून जगत आहात. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. महिलांचा सन्मान बिलकुल नाही. 1400 काळामध्ये ते इब्न बतूतांनी लिहून ठेवलेले की त्या काळामध्ये ह्या मराठ्यांची, ह्या हिंदू लोकांची काय अवस्था होती. बाजारामध्ये फिरायला गेलो ना तर तिथं बकरी, कोंबड्या आणि हिंदू स्त्रिया एकाच किमतीत मिळायच्या. सगळे जळजळीत सत्य, हे सत्य आपल्याला जाणून घेतलं पाहिजे तेव्हा शिवाजी महाराज समजतील. मी आधीच सांगितलंय, तात्विक शिवाजी महाराज जाणून घेणं गरजेचं आहे. कारण ह्या परिस्थितीमध्ये त्या एका बालकाचा जन्म होतो जिथं स्त्रियांना बिलकुल सन्मान नाही. जास्त भयंकर सांगता येत नाही, व्यासपीठ आहे इथं, पण एक लक्षात घ्यावा, एकच उदाहरण इथं सांगतोय. कोकण किनारपट्टी असेल, महाराष्ट्र असेल, तिथं काय परिस्थिती होती हो. कोकण किनारपट्टीवरनं आज सिद्धीसारखी आज ही सगळी लोक जी फिरंगी लोक असायची किंवा बाहेरच्या समुद्रावर ज्यांची सत्ता होती ती यायची कोकणामध्ये, एखाद्या छोट्याशा गावामध्ये जायची, तिथल्या बाजारपेठा लुटायची. बाजारपेठा लुटताना कत्तल करायचे. कत्तल करताना एखादीच चांगली सुंदर स्त्री दिसली, महिला दिसली तर तिच्या हाताला फरफडे ओढून दर्यावर घेऊन जायचा प्रयत्न व्हायचा. तिच्या वडिलांनी, तिच्या भावानी, तिच्या नवऱ्याने जर तिथं विरोध केला तर दुसऱ्या क्षणात ते जे मुंडकं तिथं उडवलं जायचं, ते धडाखाली तिथं मुंडकं पडलेलं असायचं. कुणासाठी रडावं त्या स्त्रीनी? कुणासाठी रडावं? लुटल्या जाणाऱ्या आबरूसाठी की आज आपल्यासाठी मरण पावलेल्या माझ्या भावासाठी, पतीसाठी, वडिलांसाठी? बिलकुल नाही. आणि तशा परिस्थितीत तिला घेऊन जायचं दर्यावर आणि त्या दर्यावर, खुल्या दर्यावर तिच्यावर अत्याचार करायचे. आणि ही लोक आहेत ना, ही लोक ही कुटुंब घेऊन आलेली नसतात, त्यांची भूक वेगळी असते, सांगायची गरज नाही. मग त्यावेळेस 10 तर 10, 20 तर 20, 25 तर 25 लोक त्या महिलेचा उपभोग घ्यायची. आणि त्यातनंही ती महिला जगली, वाचली तर तिच्या पायाला आज दगड टाकून समुद्रात फेकून दिलं जायचं. ही परिस्थिती आपली होती, ही परिस्थिती आपली होती.
ह्या परिस्थितीमध्ये हा बालकाचा जन्म होतोय. त्याची आई त्याला समजून सांगते, बाळ, हे स्वराज्य आता मला निर्माण करायचंय. आणि त्या बाळाला लहानपणापासून ती माता तयार करतीये. लक्षात घ्या, आई किती महत्वाची असते. शिवाजी महाराज खरंच तयार नसते झाले हो, जर आई तयार नसती झाली, जिजाऊ तयार नसते झाला. असं म्हणलं जातं की एका आईने ठरवलं ना तर शिवबा घडतो आणि एका शिवबाने ठरवलं ना तर स्वराज्य घडतं, स्वराज्य घडतं.